आजही पण आमच्याकडे हजारो भक्त त्यांच्या समस्या घेऊन येतात स्वामीजींकडे.
हं. हो.
पौर्णिमेच्या दिवशी ओझर, नाशिकमध्ये ओझर मिगला आमचा आश्रम आहे, तिथं पौर्णिमेच्या दिवशी हजारो भक्त येतात.
हं.
अमावस्येच्या दिवशी वेरूळला हजारो भक्त येतात.
हं.
इतर दिवशी पण स्वामीजींची भेट घेऊन लोक समस्या सांगतात. असे कितीतरी परिवार आहे का जे स्वामीजींना विचारल्याशिवाय कोणतंच कार्य करत नाही, त्यांचा आशीर्वाद घेतात आणि कार्याला प्रारंभ करतात, त्यांना यश प्राप्त होतं.
नाही करत. यश प्राप्त होतं. हो.
लाखो लोकांच्या मनोकामना पूर्ण झाल्या. मग याच्यामध्ये एक प्रश्न असाही येऊ शकतो का हो जर जनार्दन स्वामी एवढे सिद्ध होते, तुम्ही म्हणता लोकांच्या अशी समस्या दूर केल्या, असं केलं, मग त्यांना शुगर कशी झाली, ते अपंग कसे काय होते?
हं. हं. हं.
साहजिक प्रश्न पडू शकतो. तर धर्मशास्त्र सांगतं, जो सिद्ध महापुरुष असतो, जो तपस्वी संत असतो, तो स्वतःची शक्ती, सामर्थ्य, साधना स्वतःसाठी कधीच वापरत नाही.
नाही.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारी.
हं.
रामायणातले एक उदाहरण आहे. रामाच्या नावानं दगड तरले.
हं.
कोणी दगड टाकले? हनुमंताना आणि वानर सेनेने समुद्रामध्ये दगड टाकले.
बरोबर. टाकले.
विचार करा, रामाच्या नावानं दगड तरले, पण रामाच्या हातून दगड तरला नाही.
नाही.
तसं सिद्ध महापुरुष स्वतःची शक्ती स्वतःच्या कार्यासाठी वापरत नाही, ते जगाच्या कल्याणासाठी वापरतात.
नाही. बरोबर.
म्हणून.